परभणी महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळ्यापूर्वी शहरातील मुख्य बाजारपेठेतील नाल्यावरील स्लॅब काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असताना आज शहरातील ग्रँड कॉर्नर येथील मदनी हॉटेलचे मालक आणि माजी नगरसेवक जान मोहम्मद जाणू आणि मनपाचे आयुक्त राहुल रेखावार यांच्यामध्ये अतिक्रमण काढण्याच्या कारणावरून भर चौकात जोरदार शाब्दिक चकमक झाली. त्यामुळं शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर वातावरण शांत झालं.
मागील 2 महिन्यापासून महानगरपालिकेचे आयुक्त रेखावर यांच्या आदेशानुसार शहरातील मुख्य भागी असलेले गांधी पार्क, गुजरी बाजार, शिवाजी चौक, अपना कॉर्नर, ग्रँड कॉर्नर या ठिकाणी नाल्यावरील ओटे आणि पायऱ्या काढण्याचे काम सुरू असताना मुस्लिम समाजाच्या पवित्र महिना रमजान नंतर ही मोहीम सुरू करण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक जान मोहम्मद जानू यांनी परभणीचे आयुक्त यांना केली होती. त्यांनी ती मंजूरही केली होती. मात्र मनपातील काही कर्मचाऱ्यांनी आयुक्तांची दिशाभूल करत ही मोहीम सक्तीची राबवित असताना ग्रँड कॉर्नर येथे आज मनपा आयुक्त आणि माजी नगरसेवकांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक झाली. भर चौकात होत असलेल्या या प्रकरणाला पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली. त्यामुळे शहरातही तणावाचे वातावरण निर्माण झाले.
विरोध काम से नहीं था, हमारा विरोध काम बहुत अच्छा हो रहा होना चाहिए. हमारी उनसे गुजारिश थी कि ये काम रमज़ान के मौके पर ईद तक रोका जाए, उसके बाद उसे करना चाहिए, क्योंकि रमज़ान में छोटे मोटे सभी व्यापारी लोग रास्ते पे गाड़े वो लगाते, इसके लिए हमने चाहा कि ईद तक के लिए इस काम को रोका जाए. हमारी आयुक्त से बात हुई, उन्होंने उसमें कुछ ढील भी दी और उसमें अंदर उन्होंने कहा कि थोड़ा आप निपट लीजिए, उसके बाद पूरा करके दें.
झालेल्या घटनेनंतर मनपा आयुक्त रेखावार यांनी मनपातील कर्मचाऱ्यांची बाजू मांडत दिलेल्या आदेशानुसार कर्मचारी काम करत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर शहरातील नागरिकांना होणाऱ्या पावसात पाण्याची योग्य ती दक्षता घेण्याचे आवाहनही केले. ही मोहीम जनतेच्या हितासाठी असल्याचे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले.
मनमानी वगैरे करण्याचा प्रश्न नाही, कारण हे सगळे अनुभवी SI आहेत. त्या सगळ्यांनी हे शहर लहानपणापासून पाहिलेलं आहे, त्यांना त्यांच्या कामाची पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे त्यांना ज्या सूचना दिल्या आहेत त्याप्रमाणेच ते काम करत आहे. जे काही आहे, नाली सफाईची पावसाळापूर्व करणं आवश्यक आहे. या मार्केट एरियातल्या नाल्या अनेक वर्षांपासून साफ केलेल्या नाहीत. ज्या नाल्या आता पहिल्यांदाच महानगरपालिकेमार्फत साफ करून घेण्याचा प्रयत्न होत आहे. या नाल्या साफ करून घेण्यासाठी या नाल्यावर असणारे जे ओटे आहेत, ज्या पायऱ्या बनवलेल्या आहेत कॉन्क्रीटच्या, की ज्यामुळे नालीच्या खालची सफाईच करता येत नाही, त्यामुळे सगळ्या नाल्या ज्या बंद झालेल्या आहेत, त्या साफ करण्यासाठी सर्वप्रथम हे पायऱ्या आणि हे वरचे स्लॅब तोडणं अतिशय आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, रस्त्याचं पाणी नालीत जाण्यासाठी रस्त्याच्या बाजूला जो भराव टाकलेला असतो आपापल्या जागेमध्ये जाण्यासाठी, तो भराव पण काढणं अतिशय आवश्यक आहे, कारण त्याच्याशिवाय नालीमध्ये पाणी जाणार नाही आणि जर हेच पाणी रस्त्यावर साचून राहिलं तर रस्त्याचं नुकसान होतं आणि हा पाणी आपल्या घराबाहेर येऊ नये यासाठी प्रत्येकाने आपापल्या घरी जलपुनर्भरण करून घ्यावं, जेणेकरून पावसाचं पडलेलं पाणी तुमच्याच घरात जिरेल, ते आपल्या जमिनीत जाईल आणि परभणी शहराने यावर्षी जशी पाणी टंचाई अनुभवली आहे ती पाणी टंचाई परत अनुभवण्याची वेळ येऊ नये.
प्रशासनाने पावसाळ्यापूर्वी हाती घेतलेली ही मोहीम आणि त्यात होत असलेला विरोध यांच्यात आम जनतेचे फायदे की नुकसान यावर ठिकठिकाणी चर्चेला उधाण आले. प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Parbhani.